आता हे बघू शकतात रागी ओट्स तसेच रागी चोक. आता हे बघू शकतात तुम्ही मातीच्या भांडी पण आहे तिथे. ते बघू शकतात बायका बसलेल्या आहे जात्यावर कुळीत. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आणि इथे आपण नरे पार्कला आलेलो आणि इथे माणदेशी महोत्सव दोन हजार पंचवीस इथे भरलेला आहे. आणि तिकडचे ग्रामीण उद्योग, त्यांचे जे वस्तू तसेच त्यांचे मसाले, इकडे अनेक प्रकारचे आपण प्रोडक्ट पाहणार आहोत. आणि चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. समोर बघू शकता तुम्ही माणदेशी महोत्सव दोन हजार पंचवीस. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. आता इकडून आतमध्ये आल्यानंतर राईट साईडला नंदी पाहायला मिळतोय. खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे, शिंगांची पण बघू शकतात. आणि इकडे नंदीला जे हे करणारे लोक असतात, सांभाळणारे, ती पण आहेत. शिंगांवर चांगली डिझाईन केलेली आहे, सजावट सुंदर अशी केलेली आहे. इथे इकडे सुंदर रांगोळी पण काढलेली आहे माणदेशी महोत्सव दोन हजार पंचवीस. साड्यांच्या सुंदर खणांपासून केलेली डिझाईन बघू शकतात, विविध कलरमध्ये छान छान आहे. ते बघू शकतात माणदेशी महोत्सव. इकडून स्टॉल चालू होतात सर्व. तर आता इथे आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. ते बघू शकतात बायका बसलेल्या आहे जात्यावर कुळीत हे करत आहेत, दळत आहे आणि ओव्या पण गात आहे. गावची परंपरा, रूढी परंपरा, तांदूळ निवडत आहे. आता हे बघू शकतात लाकडी हस्त कलाकार. आमच्याकडे पोळपाट, रवी, लाटणे अशा प्रकारच्या अखंड लाकडापासून बनवलेल्या वस्तू मिळतील. सातारा जिल्हा. बघू शकता तुम्ही इकडे लाटणं बनवत आहे आणि चमचे पण बनवत आहेत. लाकडापासून सुंदर कलाकृती इकडे साकारली गेलेली आहे. पोळपाट, लाटणी, रवी छान प्रकारे. आता हे बघू शकता तुम्ही मातीच्या भांडी पण आहे तिथे. खूप मातीच्या छान छान असे आहे. बाप्पाच्या मूर्त्या पण पाहू शकतात. इथे भांडी आहेत मातीचे, पॉट आहेत छोटे छोटी छोटी मडकी पण आहेत. खूप छान प्रकारे असे बनवले आहेत कुंभाराने. कप पण पाहू शकतो आपण.
टेराकोटा आर्ट बघू शकतात. आमच्याकडे मातीच्या पाण्याच्या स्वयंपाकाची भांडी, ग्लास, कप अशा सगळ्या प्रकारच्या वस्तू इथे मिळतील. लक्ष्मी स्वयंपाककरिता महिला समूह गा गारडी. आता इकडून बघू शकतात तुम्ही, दगडापासून ती कलाकृती केलेली आहे. जातं, पाटा, वरवंडा ते बघू शकतात. खलबत्ता बनवलेलं आहे, पाटा पण आहे समोर. हा बघा, छान प्रकारे बनवलेले आहेत. बघू शकतात पाटा आहे खाली, छान त्यावर डिझाईन केलेली आहे. हा खलबत्ता पण बघू शकतात, छोटा आहे एकदम, खूप छान बनवलेला आहे. ह्याची प्राइस काय खलबत्त्याची आजी? दोनशे रुपये. ओके, ते बघू शकतात दोनशे रुपयापासून ते हजारपर्यंत असे खलबत्ते आहे. तिकडे बघू शकतात रोडीकर चपलाचे, ओरिजिनल चमडी पासून बनवलेल्या चपला आहे. आपल्याला तुम्हाला जसे साईज पाहिजे तसे मिळतील. उत्कर्ष महिला बचत गट, इकडे घोंगडी बनवून मिळेल. धार्मिक विधी, मणक्यासाठी, पाठीसाठी अशा अनेक प्रकारच्या घोंगडी इथे बनवून मिळतात. हे बघू शकतात घोंगडी कसे आहेत काका घोंगडी?
हे सहाशे रुपयाला आहे.
सहाशे. आणि हे तेराशेला.
ते तेराशे रुपयाला आहे.
ही बघू शकता तेराशे रुपयापासून जे रेट आणि ही सहाशे, सहाशेपर्यंत.
ही सहाशे रुपये, छोटी सिंगल सहाशे रुपये.
ओके, आणि ही
ही बावीसशे रुपयाला आहे.
ही बघू शकतात बावीसशे रुपयाला.
गालीचा टाईप आहे.
चार बाय चार बाय सहाची अशी साईज आहे याची.
चार बाय सहा साईज.
ओके, खूप छान अशी बघू शकतात तुम्ही. आता हे बघू शकतात घोंगडी बनवण्याची प्रोसेस बघू शकतात. खूप छान प्रकारे ही घोंगडी बनवली जाते. हे दादा घोंगडी बनवत आहेत. संत गोरोबा कुंभार ग्राम उद्योग. इकडे मातीच्या वस्तू बनवल्या जातात. पॉट आहे, चूल आहे, तसेच चहाचे कप आहे, छोटे छोटे भांडी आहे. कसे आहे चुली? दीडशे. आणि हे छोटे छोटे भांडीचे ते बघू शकता, ते पंचवीस रुपयाला आहे छोटं कप. आणि हे
ते चाळीस रुपये.
हे चाळीस रुपयाला आहे. खूप छान असे भांडे आहेत बघू शकता. खाली मोठमोठे पॉट पण आहे आणि बरणी पण आहे. इकडे बघू शकता तुम्ही कुंभाराने जी मटकी बनवलेली आहे, खूप सुंदर अशी मडकी बनवलेली आहे. ते बघू शकतात लेडीजसाठी ज्वेलरीच आहे.
कानातले तसेच इयररिंग्स सगळं आहे इकडे. ज्वेलरी पण आहे. इथे लोखंडी वस्तू बघू शकतात. पाईपलाईन आहे, कढई आहे, तसेच छोटे छोटे इन्स्ट्रुमेंट आहेत छोटे, कोयता बिता खूप छान प्रकारे असे बनवले. बघू शकतो नंदी. समोर तुम्ही बघू शकता बैलगाडी आहे. गावाकडे दृश्य पाहिलं जातं बैलगाडी, दोन बैल आणि समोर अशी बाई पण बघू शकतो आपण. आणि तसेच गवताची पोत आहे इकडे. खूप छान असे दृश्य आहे. इकडे समोर बघितल्यावर अजून एक स्टॉल आहेत. सात प्रकारचे स्टॉल आहेत पुढे, सात रो आहेत आणि आतमध्ये खूप स्टॉल आहे. खूप छान प्रकारे भांडी बनवली जाते मातीच्या. बघू शकतात मातीच्या भांडी आहेत. शिनशान, पेंग्विन, खूप छान छान असे माती बनवले आहेत मातीच्या. कुलस्वामिनी रेणुका माता प्रसन्न. इकडे तुम्ही बघू शकतात सूप बीप असं बनवू शकतात, बनवलेले आहेत. झाडू, सूप खूप छान प्रकारे असे बनवलेले आहे. याची प्राइस कशी आहे? दोनशे. आणि याची नव्वद. खूप छान प्रकारे असे बनवले आहेत टोपल्या. इकडे बघू शकता तुम्ही टी शर्ट आहे, प्रिंट करून मिळेल. आयुष स्पोर्ट क्लब, एकशे वीस रुपयापासून रेट सुरू आहे. तसं ते बघू शकतात उज्ज्वला उद्योग, इकडे चामड्यापासून चप्पल मिळवून देत मिळतात. खूप सुंदर कला बघू शकतो आपण. कुंभार इकडे मटकी बनवतोय. खूप छान प्रकारे मडकी बनवली जाते. श्री स्वामी समर्थ हातसडी तांदूळ, इकडे विविध दर्जाचे तांदूळ मिळतील आपल्याला. सावंत इंडस्ट्रियल ॲग्रो प्रोडक्ट्स हे बघू शकतात, बारदाना बनवलेली आहेत खूप छान छान. ते बघू शकता तुम्ही, साडेतीनशे पर्यंत चालू आहे रेट याचे. इकडे अनेक प्रकारचे असे वेलकमचे बघू शकता तुम्ही मॅट आहेत, खूप सुंदर बारदाना आहे. साडेतीनशे रेट आहे याचे. आणि याचे काय दादा?
हे पाचशे रुपये.
पाचशे रुपये याचे रेट आहे. छान छान असे. इकडे बघू शकता तुम्ही बासमती तांदूळ ऐंशी रुपये, काळी कुसळी ऐंशी रुपये. इकडे इंद्रायणी बारीक तांदूळ आहे ऐंशी रुपये.
इकडे अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. इकडे संध्याकाळी प्रेक्षक आता थोड्या प्रमाण थोड्या वेळात इकडे कार्यक्रम सुरू होतील. कवट बर्फी पाहू शकतात तुम्ही इकडे, कवट लोणचे, कवट सरबत, कवट जॅम हे बघू शकतात. आता हे तुम्ही बघू शकता इकडे अं, कवट बर बर्फी, वूड ॲपल बर्फी एकशे पन्नास रुपयाचे रेट आहे, दर आहे. तसेच तिकडे लोणचे पण मिळू शकतात तुम्हाला. इथे अजित फूड्स बघू शकतात, इकडे घरगुती पद्धतीने बनवलेले उडीद, तांदूळ, ज्वारी असे अनेक प्रकारचे इकडे पापड बघायला मिळतात. इकडे बघू शकता पापड आहेत, तसेच कुरडाई आहे आणि ज्वारीचे, बाजरीचे सर्व असे प्रकारे पापड आहेत इकडे. हे काय आहे?
गव्हाची कुरडई आहे, गव्हाची कुरडई आहे.
ही गव्हाची कुरडाई आहे. कसे आहे पॅकेट?
हे शंभर रुपयाला पापड
कि किती किलो?
अं, दोनशे पचास ग्रॅ दोनशे पन्नास ग्रॅम.
दोनशे. ओके, दोनशे पन्नास ग्रॅम.
आणि हे बटाटा चकली, बटाटा साबुदाणा चकली शंभर रुपये, अडीचशे अडीचशे ग्रॅम,
बटाटा साबुदाणा हे कसं किलो? अडीचशे ग्राम. अडीचशे ग्राम आहे.
शंभर रुपये, शंभर रुपये.
कसं आहे पॅकेट? शंभर रुपये पॅकेट आहे, पाहू शकतात तुम्ही.
ते नाचणी आहे.
आणि हे नाचणीच आहे, बघू शकतात हे अजित फूड्स.
अजित फूड,
आणि याचे प्राईस काय तेवढीच ना, दोनशे शंभर रुपये.
शंभर रुपये. टेस्ट करू शकता तुम्ही.
हो, इकडे उत्तम दर्जाचे तुम्हाला पापड मिळतील. या, विजिट करा इथे. आणि या डिस्प्ले डिस्प्लेला पण तुम्ही बघू शकतात, इकडे रेडी करून ठेवलेले आहे. इकडे बघू शकता तुम्ही आदित्य म्युझ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, इथे सर्व प्रकारचे वाद्य मिळतील, लेदरपासून बनवलेले आपली बघू शकतो. तसेच इकडे डमरू आणि अ, खूप छान प्रकारे ढोलकी, तबला हे बघू शकतो तुम्ही बनवले आहे. आणि इकडे हलगी पण बघू शकतो आपण. हेला हेला हां, काय आहे नक्की? खंजेरी आहे. ओके, कशी आहे याची प्राईस? तीनशे रुपये प्राईज आहे याची, बघू शकता तुम्ही. आणि तसेच हे डमरू, तबला आहे, ढोलकी आहे, बघू शकता तुम्ही याची प्राईस. हे कसं आहे डमरू? शंभर रुपयाला. जशी पाहिजे तशी प्राईज आहे इकडे बघू शकता तुम्ही. इथे या आणि व्हिजिट करा, खूप छान छान वाद्य आहेत इथे. इकडे बघू शकता सोल क्राफ्ट या काकांनी बनवलेले आहेत. आता आपण जाऊन बघूया. इकडे बघू शकता तुम्ही खूप छान छान कला असे बघ बघायला मिळतात. जास्वंदाच्या पानापासून बनवलेली प्रिंट बोलू शकतो याला. ठसे उमटवलेले आहेत. खूप छान छान अशी आर्ट आहे ही. समोर पण बघू शकता तुम्ही गणपतीचे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, खूप छान असे केलेले आहेत. सर्कलवरच्या डिझाईन बघू शकतात.
समोर बघू शकता तुम्ही गव्हाचं हे आहे गणपतीच्या ह्याच्यामध्ये. हे छोटे छोटे हे बघू शकता तुम्ही आर्ट आहेत, खूप छान प्रकारे असे आर्ट केलेले आहेत. ते बघू शकता तुम्ही अपेक्षा क्रिएशन, इकडे ज्वेलरीचं मिळू शकतं सामान. आता इकडे बघू शकता तुम्ही खूप छान छान अशा वर्क केलेलं आहे इथे मोराची, तसेच इकडे बाई बघू शकतो, तसेच गौतम बुद्ध आणि मस्तक टिळा, खूप छान छान प्रकारे अशा. आणि इकडे ज्वेलरीज आणि इकडे कानातले आहेत, खूप छान प्रकारे असे वर्क केलेले आहे यावर बघू शकता. खूप छान छान असं वर्क आहे. हे कसं आहे? ओके, साडेसातशे. आता बघू शकता तुम्ही याची प्राइस. इकडे बघू शकता रोमा टाबी, इकडे जे आपल्याला ड्रेस आणि जसे साड्या खूप छान प्रकारे इथे आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत त्या बघू शकतात. इकडे बघू शकतात माणदेशी महोत्सव, गावचा भाजीपाला. इकडे वांगी आहेत, कांदे आहेत पाहू शकतात. अनेक प्रकारच्या भाज्या आहेत, कोबी आहे, शिमला मिरची, काकडी आहे, गाजर आहे, माणदेशी भाज्या खूप छान छान आहे. माणदेशी फ्रूट फळं पाहू शकतात तुम्ही, खूप छान छान आहे. हे कसं किलो आहेत बोरं? ऐंशी रुपये किलो. आणि हे पेरू ऐंशी रुपये आणि हे शंभर रुपये किलो. ओके. आणि अननस तर बघू शकतात नव्वद रुपये अननस आहे. अशा अनेक प्रकारचे इकडे फळं आहेत, केळी पण आहेत, कलिंगड आहे पाहू शकतो. आणि हे टरबूज आहे. नेक्स्ट आता हे बघू शकतात लाकडापासून बनवलेलं सुंदर सुंदर खेळणी आहेत इथे, हे दिव्यासारखं आहे. तसं इकडे जो टेबल असतो ठेवण्यासाठी तो बघू शकतात. आणि इकडे छोटी छोटी घरं आहेत लाकडाची, पाहू शकतात तुम्ही, खूप छान छान असं आहे.
मॅडम म्हणाला कॅमेरा नाही दिला, तो कॅमेरा तुमच्याकडे नाही
आणि लटकवण्यासाठी खूप सुंदर असे हे आहे पाहू शकता. समोर पण घर आहे. हे कसं आहे घर आहे?
चालेल चालेल.
लाख दोनशे नव्याण्णवला हे पाहू शकतात. आणि हे भांडी छोटी, हां ओके, दोनशे पंचावन्न. आणि हा टेबल
हा टेबल आहे चौदाशे रुपयाचा.
बघू शकतात तुम्ही, छान टेबल आहे हा, चौदाशे रुपयाला, हा पंधराशे.
हा फोल्डेबल आहे,
फोल्डेबल टेबल आहे पाहू शकता.
असं कॅरी करू शकतो,
कॅरी ओके, तुम्ही बाहेर जाताना असं कॅरी करू शकतात, कुठे पण तुम्ही फिरायला जात असाल तर.
आणि आप- आमचं मुख्य प्रोडक्ट हे आहे स्पॅरोनेस्ट आहे.
स्पॅरोनेस्ट, ओके.
चिमणीसाठी घरटं बनवायचं एकमेव रिझन म्हणजे चिमण्या आता नामशेष व्हायच्या मार्गावर आहेत.
ओके. ओके, हां.
फक्त वीस टक्के चिमण्या राहिल्या आहेत.
हां.
किमान आहेत त्या तरी वाचाव्यात, त्याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
बरोबर.
माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण गिफ्टिंगसाठी हा पर्याय नक्की निवडा, म्हणजे पक्षी संवर्धनाला मदत होईल.
हां. ओके. चालेल.
मी अमर संकपाळ, नेस्टी, कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे nine nine seven five four three three one one eight.
ओके. Okay.
Thank you.
Welcome. Mahalakshmi महिला बचत गट कॉपरपासून इकडे ॲनिमल्स असे बनवले बघू शकतो. रायगड, अलिबाग हे बघू शकता तुम्ही. इकडे कॉपरच्या आहेत सर्कलमध्ये गणपती बाप्पाचा, तसेच हत्ती, पोपट असे सुंदर सुंदर डिझाईन आहे. मोराची पण पाहू शकता तुम्ही. अनेक प्रकारची भांडी आहेत कॉपरची. इकडे बॉटल पण बघू शकता, दिवे आहेत, अगरबत्तीचा स्टँड पण पाहू शकतो आपण. समोर समोर खूप असे सुंदर डिझाईन केलेले आहे. बघू शकतात शुभ्रा मसाले घरगुती स्पेशल ऑनलाईन ऑर्डर स्वीकारल्या जातील. लाल तिखट, काळा तिखट, लसूण चटणी आणि शेंगदाणे. इकडे अनेक प्रकारचे मसाले मिळतील.
हा,
काकू, हे पॅकेट कसं आहे?
ते होय, ते दीडशे रुपयाला आहे पाव किलो.
हां, पाव किलो दीडशे.
दीडशे रुपये.
हे पाव किलो दीडशे रुपये. आणि हे हे कसं किलो आहे?
तो दोनशेचा आहे.
हे दोनशे रुपये. किती किलो आहे?
तो पाव किलोचा आहे. वेगवेगळे वेगवेगळे आहेत मसाले.
पाव किलोचीच आहे. ओके. आणि ही चटणी लसूण चटणी,
अं, कांदा लसूण चटणी आहे.
कांदा लसूण चटणी, ही पण तेवढीच पाव किलो.
ती दोनशे रुपये पाव किलो.
ही दोनशे रुपये पाव किलो बघू शकतात. आणि इकडे पापड पण आहेत समोर, आपण पाहू शकतो. अ, हे कसं आहे खणाचे? हे केलं खणापासून ना प्रॉपर केलेलं? ओके. ह्याबद्दल थोडी माहिती सांगा ना मग.
हा महाराष्ट्रीयन खण म्हणतात ह्याला.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपण प्युअर कॉटन हँडलूम खणामध्ये आपण काम करतो.
हां. ओके. ओके.
काम करत असताना प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते की त्याचे कलर जाऊ नये म्हणून कलर कॉम्बिनेशन पॅचवर्कमध्ये आम्ही अशा प्रकारे कुशन कवर बनवतो.
ओके.
याच्यामध्ये चार ते पाच साईज येतात, बारा वीस, चौदा वीस, सोळा बाय सोळा आणि सोळा बाय अठरा.
हां. हां. ओके. हां. ओके. आणि तिकडे अनेक हे पण आहेत ना?
हे टेबल रनर आहे.
ओके, टेबल स्टँड आहे.
हा, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज येतात, पॅचवर्क येतात आणि कलर न जाण्याची काळजी घेऊन आम्ही हँडलूम पण वापरतो.
ओके. ओके, चालेल. आणि ते समोर ते उशी आहेत खणापासून.
हँड पेंटिंग आहे, hand painting pure cotton, patchwork,
हां, हँड पेंटिंग केलेलं आहे. pure cotton आहे. okay.
पूर्ण हँड पेंटिंग.
ओके. समोर पण बघू शकता तुम्ही खणांचे खूप सुंदर असे डिझाईन केलेले आहेत त्यावर हँड पेंटिंग आणि गाईचं पण असं चित्र आहे त्यावर.
तसेच राहिलेल्या ह्याच्यात पण आम्ही ज्वेलरी बनवतो.
खूप छान प्रोडक्ट आहे यांचं. हम्म.
आमचा आता नवीन पॅटर्न आहे ह्या वर्षी आम्ही लॉन्च करतो आता आजच्या या स्टॉलपासून.
Okay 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 thank you. Agro Queen Foods. आता आपण हेल्दी कुकीज पाहणार आहोत. आता हे बघू शकतात रागी ओट्स तसेच रागी चोको तसेच ड्रायफ्रुट्समध्ये आहेत. या कुकी पाहू शकतात तुम्ही. आता हे कसं आहे पॅकेट?
ते ऐंशी रुपयाला एक आहे, दीडशेला दोन आहे.
ओके, ऐंशी रुपयाला एक आणि दीडशेला दोन. हे कशापासून नक्की बनवलेलं आहे?
आपलं नाचणी त्याच्यामध्ये आणि प्युअर घी, प्युअर प्युअर जॅगरी पावडर आहे.
नाचणे, प्युअर घी आणि नाचणी, जॅगरी पावडर असते. या तुम्ही इकडे खूप खूप छान प्रकारचे असे कुकीज आहे यांच्याकडे मिळतात. हेल्दी आहेत खूप. तुम्हाला जसे पाहिजे तसे आहेत फ्लेवरमध्ये बघू शकतात तुम्ही. खूप छान प्रोडक्शन आहे इकडे. आता इकडे बघू शकतात माणदेशी महोत्सव दोन हजार पंचवीस समर्थ कडधान्य उद्योग, पिवळी मूग, देशी मटकी, देशी मोरी मूग, इथे सर्व प्रकारचे कडधान्य मिळतात. इकडे बघू शकता छिलका उडीद डाळ, कारळ जवस, काळा घेवडा, हुलगा, देशी मटकी, देशी वाटाणा, नाचणी हे पाहू शकतात तुम्ही. एक किलो एकशे साठ, एक किलो दोनशे पिवळा मूग बघू शकतात.
एक किलो एकशे साठ, अर्धा किलो आहे.
कडधान्य पाहू शकतात तुम्ही. इकडे बघू शकता गावाकडील परंपरा, आपण शेतामध्ये बुजगाणं उभं करतो ते पाहू शकता. आणि यापुढील ज्या गावाच्या रूढी परंपरा ते आपण पाहणार आहोत. आता एक बघू शकतात तो मुलगा हातात कुत्रा घेऊन उभा आहे आणि तसेच इकडे जे काम सुरू आहे भांडी बनवण्याचं काम करतोय हा एक शेतकरी माणूस. खूप छान प्रकारे असं दृश्य दाखवलेलं आहे. आणि इकडे बघू शकता ती बाई बसली आहे लोहार काम करताना आणि त्यांचं घर, भांडी असं एक छोटंसं घर दाखवलं. खूप छान प्रकारे असं केलेलं आहे वर्णन इथे लोहार भांडी बनवताना छान प्रकारे अशा गावच्या पद्धतीने. आता इकडे बघू शकतो तुम्ही झुल्यावर ही बाई बसलेली आहे. सुंदर असे साडी परिधान केलेली, खूप छान प्रकारे असं वर्णन केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही एक सुंदर अशी झोपडी आहे आणि दिवा आहे. खूप छान असं घर गावाकडील, तसेच गावाकडील केश करताना ते इकडे जे जुनी पद्धतीमध्ये नावी बसायचा तो बघू शकतात तुम्ही. आता ते कैची आणि फणी आहे. खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्या बॉक्समध्ये तो ब्रश, ज्या केस कापण्यासाठी ज्या वस्तू असतात ते बघू शकतात. दाढीसाठी सर्व प्रकारचे असे ब्रश आहेत. खूप छान असं हे केलेलं आहे.
तर आज बघू शकता तुम्ही क्राऊड, रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे माणदेशी महोत्सव. आणि इकडे तुम्ही शॉपिंग करू शकतात. माणदेशी ते उद्योग असतात, खूप छान. थोड्या वेळात इकडून कार्यक्रम सुरुवात होतील, पाहू शकता तुम्ही. हा स्टेज आहे, इकडे संगीत विविध प्रकारचे का कार्यक्रम सुरू होत चालू होतील. इकडे बघू शकता तुम्ही, हा पूर्ण स्टॉल आहे तो पूर्ण खाण्यासाठी आहे. इकडे पाणीपुरी तसेच आईस्क्रीम, इकडे अनेक प्रकारचे असे खाद्य असे मिळतात. तसेच इकडे ऊसाचा ज्यूस पण बघू शकता तुम्ही. तीन स्टॉल आहेत इथे. इथे बघायला गेलं तर अनेक पुढे पुढे बघितलं तर खूप स्टॉल आहेत इकडे, बघू शकता तुम्ही.
फोटोग्राफर अमित पैसे जरा स्टेजकडे येता का?
आज रविवार होता आणि इथे नरे पार्क इथे मैदानात आलो होतो. माणदेशी महोत्सव दोन हजार पंचवीस हा भरला होता. इथे गावाकडली सुंदर अशी पारंपरिक वस्तू तसेच खूप छान असं देखावा आम्ही पाहिला. तसेच बैलाची गाडी असं खूप असे देखावा आम्ही पाहिले. तसेच त्यांचे उद्योग म्हणजे त्यांनी केलेले मसाले, तसेच वरवंटा असे अनेक प्रकारचे इकडे प्रोडक्ट होते. खूप छान छान प्रोडक्ट असे होते. कपडे तसेच बॅग असे आम्ही खूप छान छान असे प्रकार बघितलेत. फळं पण होती, भाज्या होत्या, माणदेशी भाज्या होत्या. तसेच बायका ओव्या गायत होत्या वरवंट्यावर. ते खूप छान असा प्रसंग होत बघितला आम्ही. खूप छान असे हे होतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.